नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत भारत आणि श्रीलंका यांच्यात पुन्हा एकदा चर्चेत असलेला कच्चातिवू बेटाबद्दल. मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला आता दिसत असलेले एक छोटेसे बेट म्हणजेच कच्चातिवू. येथे सध्या श्रीलंकन झेंडे फडकवताना दिसत आहेत. आजूबाजूला बोटींनी भरलेला समुद्रकिनारा आहे. या बोटी म्हणजे मच्छीमारांच्या आहेत, काही भारतातून तर काही श्रीलंकेतून. हे बेट भारत आणि श्रीलंका यांच्यामध्ये आहे. नकाशावर शोधायचं अगदी तर अगदी छोटंसं, पण राजकीय दृष्ट्या अत्यंत संवेदनशील क्षेत्र आहे. कच्चातिवू कुठे आहे? भारत आणि श्रीलंका यांच्यामध्ये असलेल्या पाक स्ट्रेट या समुद्री मार्गात हे बेट आहे आणि ह्याच बेटावरून सध्या वाद उसळला आहे, कारण श्रीलंकेच्या पंतप्रधान हरिणी अमरया सूर्या या भारत दौऱ्यावर आहेत. सोळा ते अठरा ऑक्टोबर दरम्यान त्यांच्या भेटीदरम्यान तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी भारत सरकारकडे मागणी केली आहे, कच्चातिवू बेट भारताने पुन्हा परत घ्यावं. पण प्रश्न असा आहे की भा हे आधी भारताकडे होतं का? होय, एकोणीसशे चौऱ्याहत्तरपर्यंत कच्चातिवू बेट भारताचा भाग होता. त्यानंतर ते बेट श्रीलंकेकडे सोपवलं गेलं. कच्चातिवूचा इतिहास. हे बेट सुमारे दोनशे पंच्याऐंशी एकराचं आहे. रामेश्वरपासून अवघ्या तीस किलोमीटर अंतरावर आहे. सतराव्या शतकात हे बेट मदुराईच्या राजाच्या आधिपत्याखाली होतं. त्या काळात इथे एक चर्च बांधण्यात आलं आणि तमिळ व जाफना या दोन्ही बाजूंनी मच्छीमार इथे येत असत. ब्रिटिशांच्या काळात हे मद्रास प्रेसिडेंटचा भाग होता, पण ब्रिटिशांकडे श्रीलंका हाही प्रदेश असल्याने त्यांनी बेट श्रीलंकेच्या खात्यात लिहून टाकलं. भारत स्वतंत्र झाल्यावर भारताने हे बेट आपल्या हद्दीत धरलं होतं. पण एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी इंडिया श्रीलंका या करारानुसार हे बेट श्रीलंकेला दिलं. वाद कसा निर्माण झाला? या करारावेळी कोणताही संविधान दुरुस्ती विधेयक भरण्यात आलं नाही. करारात फक्त एवढं लिहिलं होतं की भारतीय तीर्थयात्री किंवा मच्छीमार कच्चातिवू बेटावर विश्रांतीसाठी येऊ शकतात, पण मच्छीमारांना मासेमारी करण्याची परवानगी नाही. या बेटाचं हस्तांतरण दोन लोखंडी महिला इंदिरा गांधी आणि श्रीलंकेच्या पंतप्रधान श्रीमावो भंडारनायके यांच्या मैत्रीचं फळ मानलं जातं. तमिळनाडूची मागणी. आज पुन्हा हा वाद पुढे आला आहे. तामिळनाडू सरकार सतत सांगत आहे, कच्चातिवू आमचा भाग आहे, तो विचारल्याशिवाय श्रीलंकेला देण्यात आला. त्यामुळे मच्छीमारांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो. श्रीलंकन नेव्ही वेळोवेळी भारतीय मच्छीमारांना पकडते, काही वेळा तर गोळ्याही झाडल्या जातात. सुप्रीम कोर्टात याबाबत याचिका दाखल झाली होती. त्यावेळी अटर्नी जनरल मुकुल रोहतगी यांनी सांगितलं, हे बेट परत घ्यायचं असेल तर युद्ध लढावं लागेल. सध्याची परिस्थिती. आजही श्रीलंका आपल्या आर्थिक क्षेत्रात भारतीय मच्छीमारांना प्रवेश देत नाही. भारत सरकार म्हणते जॉईंट वर्किंग ग्रुप या विषयावर काम करत आहे, पण जमिनीवर तोडगा दिसत नाही. दरम्यान तमिळनाडूमध्ये डी एम के सरकार आणि केंद्रात एन डी ए आहे. राजकीय मतभेदामुळे हा विषय आजतागायत प्रलंबित आहे. शेवटचा विचार मित्रांनो, कच्चातिवू बेटाचं प्रकरण हे बहुतेक फक्त भौगोलिक नाही, तर भारताच्या सार्वभौमाशी, दक्षिण भारतातील मच्छीमारांच्या जगण्याशी जोडलेलं आहे. तुमचं मत काय? भारताने हे बेट परत आणण्यासाठी पावले उचलावीत का, किंवा हा वाद कायम तसाच राहील? तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.